Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
आप इथे जमलेल्या सर्व पत्रकारांचे, टी व्ही माध्यमवाले असेल, सगळ्यांचे या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी उमेदवार लोक लोक लोकसभा दोन हजार चोवीसचे सैनिक समाज पार्टीचे उमेदवार श्री सुरेश गोविंदराव शिंदे, माजी सैनिक, यांच्या वतीने मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. सर्वप्रथम मी इथे जमलेले जे माजी सैनिक आहेत त्या सर्वांची आपणास ओळख करून देतो. सर्वप्रथम सर्वात मधोमध बसलेले आणि आजच्या या कार्यक्रमाचे किंवा दो लोकसभा दोन हजार चोवीस रत्नागिरी सिंधुदुर्ग प्रभागातून निवडणूक लढतायत ते सुरेश गोविंदराव शिंदे, सुभेदार सुरेश गोविंदराव शिंदे हे आपल्या समोर इथे मधोमध बसलेले आहेत. त्यांच्या शेजारी उजवीकडे सुभेदार मनोहर हरिश्चंद्र शिर्के, हे चौदा मराठा या रेजिमेंटमध्ये त्यांनी अठरा वर्ष सर्व्हिस केलेली आहे. निवृत्तीनंतर ते आता सामाजिक कार्य आणि देशसेवा करण्याचं त्यांचं एक ध्येय आहे. त्यांच्या जस्ट राईट साईडला junior warrant officer Jafar Razzaq Kaware, ज्यांनी इंडियन एअरफोर्समध्ये अठरा वर्ष सर्व्हिस करून निवृत्त झाले. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र प्रशासकीय सेवेतसुद्धा जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे. सर्वात डावीकडे सुभेदार प्रताप शंकरराव शिर्के, एकशे तेरा फील्ड रेजिमेंट, या रेजिमेंटमध्ये त्यांनी तीस वर्ष सेवा केलेली आहे. निवृत्तीनंतर ते आता इथे स्थायिक आहेत. त्यांच्या डावीकडे सुभेदार मानाजी आयरे, सात मराठा, यांनी बावीस वर्ष सर्व्हिस करून ते पण सेवानिवृत्त आहेत आणि इथेच आपला व्यवसाय करत आहेत. मी स्वतः Subedar major honorary captain Sanjay Shinde, second Maratha या रेजिमेंटमधून एकतीस वर्ष सर्व्हिस करून रिटायर्ड दोन हजार एकोणीसमध्ये रिटायर्ड झालो आहे. आणि मी रिटायरमेंटनंतर स्वतः काही सामाजिक कार्य करावं, आपल्या समाजासाठी काही करावं म्हणून आता जे आजचे आपले लोकसभा दोन हजार चोवीसचे रत्नागिरी सिंधुदुर्ग विभागातून जे उमेदवार आमच्या सैनिक समाज पार्टीचे उमेदवार माननीय सुरेश गोविंदराव शिंदे, रिटायर्ड सुभेदार, यांना पाठिंबा देण्यासाठी आणि समाजात काहीतरी क्रांती व्हावी यासाठी आम्ही त्यांना सपोर्ट करून आणि सगळे जे सैनिक इथं संघटना आहेत आमच्या, त्यांच्या माध्यमातून सगळ्यांना एकत्र करून आम्ही त्यांना प्रोत्साहन प्रोत्साहित केलं आणि त्यांना या लोकसभा निवडणुकीमध्ये अर्ज भरण्यास सांगितलं आणि त्यांनी ते मान्य केलं आणि त्यांनी आपली संपूर्ण, ते पण एक निष्ठावंत देशभक्त आहेत. इथे सध्या ते कार्यरत पण आहेत, त्यांच्या सिक्युरिटी एजन्सीज आहेत. तर अशा माध्यमातून त्यांचा परिचय पण फार चांगला आहे आणि त्यांचा जो लो जनसंपर्क आहे, जनसंपर्क पण खूप चांगला आहे.
तुम्ही इथे आले तर आपल्याला सर्व कारणं माहिती आहेत की आम्ही का आले म्हणून. आमच्या कॅ- कॅप्टन साहेबांनी तुम्हाला सांगितलं की आज काय आहे म्हणून. तुमचे एक उमेदवार श्री गोविंदराव शिंदे हे ह्याच्यासाठी लोकसभेसाठी उमेदवार म्हणून उभे आहेत. समाज प- प- सैनिक समाज पार्टीमधून आम्ही त्यांना तिकीट मिळालेलं आहे आणि ते उभे आहेत. आता त्यांना ग- राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे म्हणून ते आलेले आहेत. राजकारणामध्ये आम्हाला सुद्धा इंटरेस्ट असतं, पण कसं आम्हाला आमची आता वय झालेली आहे किंवा आम्ही याच्यामध्ये आता काय करू शकत नाही. तरीसुद्धा देशात आज काही जे चाललं आहे त्याच्यामध्ये काय बदल व्हावा अशी आमची इच्छा असते. म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करण्यासाठी आहे आज आम्ही इथे आलेलो आहोत आणि आपल्या लोकांची आम्हाला मदत लागणार आहे. ते यासाठी तुम्ही आमची प्रसिद्धी कराल हे आम्ही तुमचे आशीर्वाद आहे.
आणि माझ्यासमोर असलेले सर्व सन्माननीय पत्रकार बंधू, मी सुरेश गोविंदराव शिंदे, राहणार तिवरे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. माझं मूळ गाव तिवरे. मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये सर्व्हिस केल्यानंतर वीस वर्षांनी मी सेवानिवृत्ती घेतली. त्यानंतर जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयामध्ये कार्यरत होतो. पाच वर्षानंतर मी माझा सुविधा सिक्युरिटी सर्व्हिसच्या नावाने बिझनेस सुरू केला. बऱ्यापैकी पत्रकार बंधू जाणत आहेत. आज मी या ठिकाणी उभा राहण्याचा जो निर्णय घेतला आहे, सर्व भारतामध्ये माजी सैनिकांची जी मध्ये एअरफोर्स असू देत, आर्मी असू दे, नेव्ही असू दे, तीनशे तेरा उमेदवार आज उभे आहेत संपूर्ण भारतामध्ये. त्यामुळे आम्ही आमचे जेवढे आठ पक्ष आहेत, पक्षांची नावं वेगळी वेगळी आहेत, पण आम्ही कोणत्याही पक्षाचा एक उमेदवार त्याच्या विरुद्ध कुठेही उभं राहिलेला नाही. समजा मी जर आज सैनिक समाज पार्टीचा उमेदवार म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आहे, तर माझ्या विरुद्ध आमचा सैनिक कोणीही उभा नाही. मला माझ्या चिपळूण तालुका संघटना, इतर संघटनाचा पूर्ण पाठिंबा आहे. मला असं वाटतं की आज देशामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत, देश आपल्याला प्रथम आहे, देश आम्हाला प्रथम आहे, आपल्याला पण आहे, आणि तो देश वाचवण्यासाठी आम्ही काहीतरी वेगळं व्हावं, बदल घडवावा ह्या हेतूनं
राजेश.
मी आज या ठिकाणी आपल्यासमोर उभा आहे.
देशामध्ये भ्रष्टाचार, लैंगिक अत्याचार, गुंडगिरी अशा अनेक बाबींचा समावेश आहे. काही ठिकाणी कमी जास्त आहे, काही राज्यामध्ये जास्त आहे. परंतु आम्हाला असं वाटतं की समजा जर उद्या आमचं शासन आलं, आम्ही उद्या निवडून आलो तर अनेक गोष्टीचा निर्णय आम्हाला घेता येईल. आमचा कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही विरुद्ध विरोधकांशी माझा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही आहे. सर्वच कामं चांगली आहेत, कारण एक जवळजवळ देशाला पंच्याहत्तर वर्ष झाली, पंच्याहत्तर वर्षामध्ये जी काही कामं झाले ती योग्यच आहेत, त्याचा आमचा विरोध नाही आहे. परंतु आज आमच्या सैनिकांची अवस्था अशी आहे की तो बॉर्डरवरती जेव्हा आपली सेवा देतो, अहोरात्र तो मायनस फिफ्टी डिग्री टेम्परेचरमध्ये राहत असतो. आपल्याला ते जाणीव होईल की मायनस फिफ्टी डिग्री काय असतं आणि त्या ठिकाणी आम्हाला बर्फाशिवाय कोणतीही सुविधा तिथं उपलब्ध नाही. जर तुम्ही जेवण एक दहा मिनटं जर गरम करून ठेवलं तर आपण दहा मिनटं ते जेवण जेवू शकत नाही, अशी आमची अवस्था आहे. आणि बॉर्डरवरती असलेले जे सैनिक आहेत त्यांना निवृत्त झाल्यानंतर सरकारने, मग केंद्र सरकार असो किंवा स्टेट गव्हर्नमेंट सरकार असो, त्यांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा मिळत नाहीत, नोकरी मिळत नाही. आल्यानंतर त्याला फक्त एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कुठेतरी नोकरी मिळते. या दोन तीन वर्षामध्ये वाटतं वॅकन्सी खाली झाल्यामुळे त्यांना महाराष्ट्राच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये मध्ये याचं बांधकाम विभाग असेल किंवा इतर डिपार्टमेंट असतील त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. त्याला मिळाली पेन्शन. लोक साधारण असे म्हणतात की त्यांना काय आहे, त्यांना पेन्शन आहे, त्यांना पन्नास हजार पेन्शन आहे, त्यांना तीस हजार पेन्शन आहे. मला असं वाटतं की तीस हजारने वीस हजारने काय होत नाही, कारण तो त्याच्या कुटुंबाला सोडून त्यांनी पंधरा ते वीस वर्ष जवळजवळ मॅक्झिमम जो आहे तीस वर्ष, जसे आता कॅप्टन संजय शिंदे आहेत, त्यांनी संपूर्ण सर्व्हिस केली आणि ते बाहेर आले. माझ्यासारखे वीस वर्षांनी बाहेर आले. काही शिपाई जो आहे तो पंधरा वर्षांनी बाहेर येतो. पंधरा वर्षांनी बाहेर आला शिपाई, त्याला जर नोकरी नसेल त्यांची अवस्था खूप बिकट आहे. म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की वेगळं काहीतरी करायचं आणि आपणसुद्धा या ठिकाणी मग ते खासदारकी असो, आमदारकी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, सैनिकांनी पुढे येऊन उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे. मी तर पुढे जाऊन असं सांगेन की जे आधी समोर जे पत्रकार बंधू बसलेत, उच्च क्वालिफिकेशन आहे, वकील आहेत, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, पण कोणीही व्यक्ती अशी समोरून येऊन उभं राहायला मागत नाही. कारण फायनान्शियल काही प्रॉब्लेम असतो किंवा जे चालले ते ठीक आहे, आम्हाला उभं राहायचं नाही आहे. ज्याच्यामुळं असं झालं आहे की त्यांची जी वंशपरंपरा जी चाललेली जी रेस आहे, जी स्पर्धा आहे, ती कंटिन्यू चालू आहे. जर आपण जर त्याला विरोध केला तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबवता येतील. मी आज उभा राहिलो तर मी जिंकण्यासाठी थांबलो. जिंकणं हा आमचा सैनिकांचा हक्क आहे. युद्धामध्ये अगदी एकदा तो उतरलो तर आम्ही पुन्हा माघार घेत नाही. त्यामुळे आजचा हा जो विषय आहे, आमच्या चिपळूण तालुक्यामध्ये सध्याची कंडिशन अशी आहे की आमच्या दोन बोर्डिंग आहेत, एक मुलांची एक मुलींची, वसतिगृह ज्याला आपण म्हणतो. त्याच्यामध्ये मुलांची आमची संख्या आता कमी झाली, कारण आता जो सैनिक आहे तो आमचा तो पुणे किंवा मुंबईला स्थायिक होतो. त्याच्यामुळे इथं दहा पंधरा दहा पंधरा लोकांचं मुलं मुली आहेत, बाकी सगळे सिव्हिल आम्ही भरून, कारण ते आमचं वसतिगृह चाललं पाहिजे. कॅन्टीन आम्ही या ठिकाणी आणली, लोकांना सुखसोयी निर्माण करून दिल्या. मी आज जवळजवळ पंधरा ते सतरा वर्ष माजी सैनिकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, विधवांचे जे प्रश्न आहेत किंवा त्यांच्या पेन्शनसारख्या ज्या गोष्टी आहेत त्या मी सोडवण्याचा आज सोळा वर्ष प्रयत्न करतो. माझ्याबरोबर उपस्थित असले सगळे हे माझे माजी सैनिक नेहमी माझ्यावर असतात, त्यांची साथ मला असते. या ठिकाणी मी असा निर्धार केला आहे आम्ही लोकांनी की रत्नागिरी सिंधुदुर्ग दोन हजार चोवीस मी उमेदवार म्हणून आपल्याला सांगतो की आम्ही निवडून येणार, आम्ही नक्की शंभर टक्के निवडून येणार. बाकी आपल्याला काय विचारायचा प्रश्न मला
त्याच्यामध्ये जी काही कामं चालली आहेत ती योग्य चालली आहेत. त्याचबरोबर तुम्ही सैनिकांची जी समस्या आहे आहेत ज्या काही त्या आता मांडल्या, बाकी इतर गोष्टी तुम्ही आता काही बोलला नाही, पण फक्त तुम्ही सैनिकांसाठीच उभे आहात का?
नाही. आमचा पक्ष जो आहे मुळात त्याचं नावच असं आहे की सैनिक समाज पार्टी, संपूर्ण समाजाला बरोबर घेऊन जाणार. सैनिक म्हणून आम्ही कोणत्याही प्रकारची जात पात भेद ठेवत नाही, त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण म्हणजे त्याच्यात तुम्ही पण सामील झालात, बाकी इतर जो नागरिक आहेत ते पण सामील झाले.
तुम्ही आता उभे आहात, लोकांनी तुम्हाला मतदान का करावं?
मला असं वाटतं की जे आता महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पुऱ्या देशामध्ये म्हणा, पार्टी आज मी निवडून आलो, उद्या दुसऱ्या पार्टीमध्ये, पंधरा दिवस गेले तर तिसऱ्या पार्टीमध्ये, हा जो खर्च आहे हा खर्च हा लोकांच्या खिशातून जातो, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज मी जो प्रचार करतोय मला माहिती आहे की माझा किती खर्च झाला, मग तो खर्च थांबवावा, चांगला उमेदवार यावा, ही आमची इच्छा.
नाही नाही, माझा उद्देश असा आहे, तुम्ही उभे आला राहिलेले आहात,
रत्नागिरी सिंधुदुर्ग
ओके,
तुम्ही कुठलं विजन करा, लोकांना काय देणार तुम्ही निवडून आल्यानंतर? हे क- आश्वासनं काय आहेत तुमच्याकडे, मुद्दे काय आहेत?
किंवा तुमचे प्रचाराचे मुद्दे काय आहेत?
तुम्हाला का म्हणून समाजानं मतदारांनी मतदान करावं?
निवडून द्यावं.
काय समस्या आहेत रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये, ग्रामीणमध्ये, काय माहिती आहे तुम्हाला?
अरे यार, डायव्हर्ट करू नको ना.
हे पाण्याची समस्या सोडवण्याचे आम्ही काम करू. शिक्षणाच्या बाबतीत जर म्हणायला गेला तर शिक्षण हे एक देश एक शिक्षण प्रणाली. माझा म्हणण्याचा उद्देश असा आहे की संपूर्ण राज्यामध्ये आम्ही इथं मराठीमध्ये शिकतो, बंगाली बंगालीमध्ये शिकतात, कर्नाटकचे लोक कर्नाटकमध्ये शिकतात. सिलेबस एक व्हायला पाहिजे. एक सिलेबस जर झाला तर जे M P S C U P S C म्हणजे लोक जे जायला बघतात विद्यार्थी त्यांना ते सोपं जाईल. या आणखी सांगितलं की प्रत्येक ठिकाणी येणारे रोजगार, चिपळूण तालुक्यामध्ये पण बरेचसे रोजगार आले होते, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले होते.
पाणी.
या जिल्ह्यांना एकतर इथून ते रोजगार पुन्हा रद्द करून दुसऱ्या स्टेटमध्ये गेले, असणारे रोजगार बंद होत आहे, तर त्याच्यावरती आम्ही फोकस करू आणि ते बाहेर जिल्ह्यामध्ये जाऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
शिंदे साहेब, तुम्ही लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात कधी यायचं ठरवलं?
नाही, आमच्या जवळजवळ दोन तीन वर्षे मिटिंग चालू आहे, पुऱ्या भारतभर मिटिंग चालू आहे. आम्ही दोन तीन वेळा दिल्लीला गेलो होतो, राजस्थान, गुजरात, दोन तीन वर्ष चालू आहे.
हे ज- या मतदारसंघात तसे दोन तीन वर्षापासून तुम्ही प्रयत्न करताय.
हो, आमच्या ज्या बैठका चालू आहेत त्याच्यामध्ये आम्ही नेहमी हा विषय असतो की आपले लोक कोणतरी उभे राहायला पाहिजे. म्हणून आत्ता जो हा आकडा मी तुम्हाला मगाशी सांगितला, तीनशे तेरा लोक पूर्ण संपूर्ण देशभरामध्ये.